तर सुरू केलंय ते आल्या आल्याच ते आर्काईव्ह नेमला, काय करायचं हे ते.
अहो, आमदार आमदार आमदारांनी जी भाषणं केली ना, ती भाषणं आता कुठले करतात ते वेगवेगळे तुम्ही चेक करा. माझं म्हणणं आहे की दोन हजार अठराला हा तालुका हा मार्चमध्ये हा जी आर झाला.
हम्म.
जी आर झाल्यानंतर आज एकोणीस गेलं, वीस गेलं, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. तुम्ही आल्यानंतर आता डिपेअर करायला घेतला, सुरुवात झाली.
नाही, ते सुरुवात तर झाली आहे ना पण.
पण माझं असं म्हणणं, पण अजून पर्यटनमध्ये एक रुपया नाही आला आपल्याला. आलाय का पर्यटनमध्ये? आलेलं नाही. तुमच्याकडे काय आलं का पीडब्ल्यूडी? ही अडचण आहे. करूया आपण पण करूया.
हम्म. आणि ह्या- आता आम्ही छोटे आहे, पण अशा बाबतीत ते सगळ्यांनी एकत्र व्हायला पाहिजे दादा तुम्ही.
माझं काय म्हणणं माहिती का, शासनाचा प्रतिनिधी जो असतो ना, त्याने त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांनी आता समजा शरद सोनवणे नाही आहेत समजा पदावर, आपण आलेलो आहे, आपल्याला एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे.
नाही नाही. हम्म.
तुम्ही सुंदर सगळे बोलवा ना, तुम्ही बोलवा, कलेक्टरला बोलवा, पीडब्ल्यूडी ला बोलवा, सगळ्या ऐतिहासिक लोकांना बोलवा, सांस्कृतिक लोकांना बोलवा, कलाक्षेत्र लोकांना बोलवा आणि एक दुर्ग दुर्ग समिती म्हणून एक आहे आपले किल्ल्याचं काम आहे, सगळ्यांना बोलवा.
सगळ्यांना. हम्म. हा. हम्म.
आणि ह्या तालुक्यातल्या सगळ्या छोट्या मोठ्या असलेल्या सर्व असलेल्या व्यवस्थेवर विचार करून एक चांगला तुम्ही सुंदर अशा पद्धतीचा एक माणूस नेमून अपॉइंट करून त्याला खर्च करून तुम्ही चांगल्या पद्धतीने एक डिपॅट तयार करा ना.
हम्म.
करायला पाहिजे तर कधी आता संपलं, हे शेवटचं अधिवेशन आहे, आता कधी काय होणार नाही, काहीच होऊ शकत नाही आता. आता हे गेलं आपल्याला पुढे दिवाळीच्या पुढे, पण हे करावं लागलं हे मात्र नक्की आहे.
हम्म. हम्म.
ते नाही ना केलं तर मग हे एवढं मोठं नैसर्गिक सौंदर्य दुसऱ्या कुठे तालुक्यात, तुम्ही साहेब इतक्या वर्ष काम केले अनेक तुम्ही महाराष्ट्रामध्ये, असं कुठं सौंदर्य आहे का हो महाराष्ट्रामध्ये?
हो. हो.
हा छत्रपती शिवरायांच्या जन्माचा तालुका, याला लेण्या एवढ्याच आहेत, भारतामध्ये सगळ्यात जास्त लेण्या आपल्याकडे,
हम्म. हम्म. पण ते डेव काय डेव्हलपमेंटच नाही आहे त्याचं.
डेव्हलपमेंटच नाहीये, त्यामुळे लक्ष द्यावं लागेल. मला काय आलं, रस्ते करता इथं रस्त्याची खूप दुर्- वाईट अवस्था होती, म्हणजे तुम्हाला माहीत नसेल,
हम्म. हम्म.
असेच.
तुम्ही सार्वजनिक बांधकाम उत्तरचा तुम्ही रेव घ्या, पण मागच्या स्वातंत्र्याच्या नंतर म्हणजे आपण एकोणीसशे चौपन्न पासून जसं या घटनेद्वारे आपण ज्यावेळेला लोकशाहीतून ज्यावेळेला आमदार निर्माण करायला लागलो निवडणुका घेऊन, तुम्हाला मी सांगतो, मी तो पहिला आमदार आहे ईश्वर कृपेने सगळ्यांच्या पुण्याने की मी सर्वात जास्त उत्तर विभागाला पैसा आणून दिला जुन्नर तालुक्यातून.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एवढे रस्ते केले, त्याच्यामध्ये माझे पाच वर्ष गेले ना. माझं हे पुढचं करायचं होतं तर ते पुढचं राहून गेलं, पण करायचंय मात्र. तुम्ही हे पाहिलं असणार आहे, पुढच्या पाच वर्षामध्ये तालुक्याची परिस्थिती बदलली दिसणार सगळे. हे पण आम्ही ना ते टार्गेट अचीव करणार आहे. आता पुतळ्याचं ऑगस्ट एंडला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं पाद्यपूजन करणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
हम्म. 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 हम्म.
काही झालं तरी आम्ही एकदम फास्ट लेवलवर काम हातात घेतले. एकदा परवानगीला फार वेळ गेला, बरं ह्या परवानग्या येणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही.
नाही, सेंट्रलचे.
त्यात आदिवासी लँड ओपनच्या नावावर होत नाही, मग आदिवासी लँड आदिवासी नाव करायला सुद्धा आम्हाला एक महिना गेला,
हम्म. हम्म.
लक्षात आलं का? कारण त्याला सगळ्या परवानगी घ्याव्या लागतात, त्याच्याशिवाय होत नाही, सर्व चेकआउट करावं लागतं. पण आता सर्व झालेलं आहे, आता आपण काम करू जोरात. तुम्ही फक्त पीडब्ल्यूडीने आम्हाला मदत करा, आपण चांगलं काम करू. आणि हे दैवत आहे आपलं, सर्वांनी
दैवत आहे
हो ना, हो ना.
मिळून काम केलं पाहिजे.
महाराज.
करूया.